गुजरात राज्यातील राजपिपलाजवळील नांदोड येथे नर्मदा नदीच्या किनारी भगवान दत्तांच्या सर्व भक्तांसाठी आणि अनुयायांसाठी पवित्र असे गरुडेश्वर दत्त मंदिर गरुडेश्वर येथे आहे. या ठिकाणाला आध्यात्मिक पार्श्वभूमी आहे, कारण परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी 1914 मध्ये गरुडेश्वर येथे नर्मदा नदीच्या काठावर समाधी घेतली. या जागी पूज्य स्वामीजींचे समाधी मंदिर उभारले गेले असून समाधीसमोर श्री स्वामीजींच्या पादुका ठेवण्यात आल्या आहेत. श्री स्वामीजींनी 1914 मध्ये गरुडेश्वर येथे नर्मदा मातेच्या कुशीत समाधी घेतली आणि आजही दत्त भक्तांसाठी गरुडेश्वर हे श्रद्धास्थान बनले आहे. नर्मदा परिक्रमा करताना या दोन्ही तीर्थस्थळांचे दर्शन घेता येते. गरुडेश्वर दत्त मंदिराच्या संपूर्ण माहितीची व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.